घर साखरेने घासली, दुधाने धुतली, संजयचे नाव घेते, राधाकृष्ण हसली.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेरची खून. मी आहे किशोर पाटलांची सौभाग्यवती, रामचंद्र पाटलांची सून.
सायंकाळच्या वेळी उमलली कळी, सायंकाळच्या वेळी उमलली कळी, महानंदांचं नाव घेते 1999 2000 बॅचच्या स्नेहसंमेलनाच्या वेळी.
कोल्हापूरच्या अंबाबाईपुढे हळदी कुंकवाची रास, धनंजयरावांचं नाव घेते 1999 2000 बॅचच्या साठी खास.
दोन ज्योती दोन वाती, मंगेश माझे जीवनसाथी.
One bottle, two glass, my Irfan is first class.
उभी होते अंगणात, नजर गेली आकाशात, केशवरावांचे नाव भारताच्या नकाशात.
चांदीच्या ताटात चकचकते दही, प्रकाशचे नाव घेते सचिनची बहीण.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, संदीप रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. पहाटेच्या वेळी उमलली कळी, संदीप पाटलाचे नाव घेते
मुंबईला पडला पाऊस, नदीला आला लोंढा, बाबांनी दिला हुंडा, भावाने घेतली भांडी, मामाने केला आहेर, सचिनरावांसाठी सोडलं माहेर.
दोन वाती दोन ज्योती, सुभाष माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
केळी देते सोलून, पेरू देते चिरून, संभाजीच्या जीवावर कुंकू लावते कोरून.
सायंकाळच्या वेळी उमलली कळी, सायंकाळच्या वेळी उमलली कळी, महानंदांचं नाव घेते 1999 2000 बॅचच्या स्नेहसंमेलनाच्या वेळी.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, संदीप रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास.
मी सुरेखा ईश्वर पाटील, माहेरचं नाव, सासरचं नाव सुरेखा धनाजी यमग. मी सध्या गृहिणी आहे. खूप आनंद होतोय सगळ्यांना समोर बघून. 24 वर्षानंतर सगळी बॅच समोर बघते. खूप काही बदल झालेला आहे सर्वांमध्ये, पण छान वाटतंय आज सगळ्या.
माझे नाव पद्मिनी सयाजी गायकवाड, माझं माहेरचं नाव आहे आणि पद्मिनी सुखदेव गेटे हे माझं सासरचं नाव आहे. मी सध्या नांगोळेमध्ये अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहे.
माझं मूळ नाव मनीषा दत्तू मलमे आणि सासरचं नाव मनीषा केशव पाटोळे.
मी सध्या अंगणवाडीवर शिक्षिका आहे.
मी माझं माहेरचं नाव शारदा चिंतामणी मलमे मी आणि सासरचं नाव शारदा महानंद मदने. माझं प्रॉपर गाव हिंगणगादे विटा, पण सध्या मी ST महामंडळामध्ये चालक वाहक या पदावरती कार्यरत आहे.
माझे नाव गझाला नजीर मुल्ला. मी सध्या कराड येथे स्थित आहे, कृषी विभागात स्टेट गव्हर्नमेंटमध्ये लिपिक या पदावर कार्यरत आहे.
माझे नाव संध्याराणी, माहेरचे नाव संध्याराणी गणपती शिंदे आणि सासरचे संध्याराणी लक्ष्मण घाडगे हातीत.
माझं माहेरचं नाव सुवर्णा शिवाजी चव्हाण आणि माझं सासरचं नाव सुवर्णा संभाजी पाटील. मी प्रॉपर कवठेमहांकाळमध्ये राहते. मी अंगणवाडी सेविका म्हणून काम करते. हां, मी म्हणजे इथलं ज्ञान ना मी माझ्या मुलगीला शिकवू शकले. माझी मुलगी डॉक्टर शिकते आणि ती पण गव्हर्नमेंटमधनं एक रुपया न भरता.
सर्व मैत्रमैत्रिणींना आपल्यातनं कामातनं संसारातनं वेळ काढून हे कार्यक्रम केला, त्याच्यामुळं मनापासून त्यांचं अभिनंदन करते. माझं नाव जयश्री भगवान चव्हाण, माहेरचं नाव, सासरचं नाव जयश्री संजय पवार. मी कवठे महांकाळला राहते. माझं शिक्षण लई झालं नाही, कारण माझे आई वडील साधे असल्यामुळे लवकर लग्न केलं. खरं मी माझ्या मुलांना चांगल्या पद्धतीनं शिक्षण दिलं. आत्ता मुलगी माझी पुण्यात चांगल्या हुद्द्यावर कामाला आहे. मुलगा बुधगावला इंजिनिअरिंग करतो आहे. इंग्रजी माझं कच्चं असल्यामुळे घागरे सरांना बघताच माझं निम्मं अंग कापत होतं, तरी पण विलाज नव्हता. आज सरांचा तास आहे, कसे तर शब्द पाठ करायला पाहिजेत आणि मनातल्या मनात सारखं विचार करत होते, हाच मला शब्द यावा, कारण पूर्ण स्पेलिंग सर घेतात. आणि मी आज माझ्या मुलासनी अभिमानानं सांगते, कोरे सर कवठे महांकाळला स्थायिक झालेत. खूप मन मिळावू चांगल्या स्वभावाने शिकवतात. घागरे सरांनी एवढं कडक शिस्तीचे होते म्हणून 10वी पात्र तर माझं शिक्षण झाले. एवढे बोलून मी थांबवते.
माझे माहेरचे नाव पार्वती निवृत्ती घागरे, सासरचे नाव पुष्पा अशोक सरवदे आणि मी घागरे सरांची पुतणी. धन्यवाद.
मी वैशाली विलास फिरमे. मला मी 32 शिराळा दिले मला. मी गृहिणीच आहे.
माझं नाव उर्मिला रमेश पिसे आणि सासरचं नाव साधना सचिन पाखरे. मी गृहिणी आहे. कांबळे सर अगदी बोर्डवर सांगायचे की हा रस्ता ए आहे, हा रस्ता बी आहे. अगदी त्यांनी मग सांगायचे, आपल्याला ए रस्ता चांगला आहे ना, ए रस्त्याकडेच जायचं आहे, बी रस्त्याकडे जायचं नाही आहे. मग त्यांनी अगदी ॲक्टिंग करून दाखवायचे, तुमचे पाय जातात का तिकडं, तुम्ही पाय असे उचलून नेता का, असं तुम्ही अगदी ॲक्टिंग करून दाखवायचा. मी मी अगदी ना मी माझ्या मुलांना पण तेच सांगते, बघ आमचे सर सांगायचे असं, हे तुम्हाला आता असं चालायचं, ए रस्त्याकडे जाय. मी तेच उदाहरण अजून सांगते, आपल्याला बी रस्त्याकडे जायचं नाही आहे, ते अजून माझ्या डोक्यात तसंच आहे. आणि मी एक गृहिणी आहे, मी टेलर आहे, घरीच शिवणकाम करते, एवढंच.
माहेरचे नाव विद्या चिल्लाप्पा माळी, सासरचे नाव विद्या बाळासाहेब माळी. मी चिंचणीत राहते. मी गृहिणी आहे.
माझे नाव कीर्ती कमलाकर जोशी आहे. मी खटावमध्ये राहते आणि मी गृहिणी आहे. मी शेती हा माझा व्यवसाय.
माझं नाव सुजाता परशुराम सूर्यवंशी, सासरचं नाव मीनाक्षी मंगेश चव्हाण. मी एक विशेष मुलांची शाळा आहे कर्णबधीर, त्यामध्ये एम्प्लॉयंट, स्पीच थेरपी आणि शिक्षक म्हणजे पूर्ण पालकांनासुद्धा बोलवतात तिथं, पालक दिवसभर राहतात. पण माझं काम फक्त तिथं रिसेप्शन आहे, अपॉइंटमेंट घेणं, इम्प्लॉयंटचं, स्पीच थेरपीचं वगैरे हे मी करते.
मी पुष्पा, माझे माहेरचे नाव पुष्पा औदुंबर रणसिंग, माझे सासरचे नाव पुष्पा प्रकाश पवार. मी मुंबई परेल येथे राहायला.
माझं पण नागज हे आजोळ आहे. मी शामराव पाटलांची भाची आहे. माझं माहेरचं नाव माधुरी दिनकर भोसले आणि सासरचं माधुरी किशोर पाटील. मी चिंचणीत गृहिणी आहे.
माझं माहेरचं नाव उमा शिवाजी कोरे, सासरचं नाव उमा संभाजी माळी. मी कराडला असते, गाव कुंभारी आहे.
मी अर्चना कोळेकर, माझे सासरचे नाव अर्चना महादेव कटरे. मी सध्या कर्नाटकमध्ये राहते.
माझे माहेरचे नाव दीपाली देवेंद्र तेली, माझे सासरचे नाव दीपाली किरण विभूते. मी कुंडल येथे राहते. मी एक गृहिणी आहे.
माझे माहेरचे नाव मंदाकिनी किसन कुंभार आणि माझे सासरचे नाव मंदाकिनी नारायण कुंभार. माझं सासर कागल पिंपळगाव.
मी सविता पांडुरंग मोहिते, मला दिलेले गाव कराड. सध्या मी मुंबईला आहे.
माझे माहेरचे नाव सुनीता ज्योतिराम चव्हाण, सासरचे नाव सुनीता किसन गायकवाड. आता सध्या मी आटपाडीत राहते. मला सर्वांना भेटून खूप आनंद झाला आहे.
मी समीर जहांगीर मुल्ला, मी सध्या आष्ट्यामध्ये राहतो आणि माझं कोल्हापूर MIDCमध्ये मशीन वर्कशॉप आहे.
माझे नाव दत्तात्रय रामचंद्र पाटील. सध्या मी कन्स्ट्रक्शन व्यवसाय करतो आहे. सध्या पुणे येथे स्थायिक आहे, नागजला पण असतो. सरांनी प्रत्येक विषयात एक वेगवेगळे प्रकारे आम्हाला घागरे सरांनी छडी मारली किंवा देसाई सरांचं जे सांगणं, कोरे सरांचं सांगणं, हे जे काही गोष्टी आहेत आज मला सामाजिक जीवनात किंवा माझ्या व्यवसायात मी काम करत असताना ह्या गोष्टी मला वेळोवेळी उपयोगात पडतात. ह्या गोष्टी किंवा चव्हाण सरांनी इतिहासामध्ये जे काही गोष्टी सांगितलेल्या आहेत किंवा जे काही आपला इतिहास आहे त्या इतिहासातल्या काही गोष्टी आहेत की अशा की कोणत्या ठिकाणी काम करत असताना आपणाला कोणत्या ठिकाणी तह करायला पाहिजे किंवा कोणत्या वेळेस आपणाला समोरच्या व्यक्तीबरोबर ॲग्रेसिव्ह पण राहायला पाहिजे, ह्या गोष्टी त्या इतिहासातून मला समजल्या किंवा त्या गोष्टीचा आज मला माझ्या सामाजिक जीवनात मला वापर होतो आणि त्याचा तुमच्या सर्वांमुळे मला भरपूर फायदा झालेला आहे ह्या गोष्टी.
माझं नाव मुस्ताक अली गुलाब तांबोळी आणि मला या पंचक्रोशीत मजनू या नावाने ओळखतात. आणि सर्व शिक्षकांचे वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन असतेच. कुठल्याही लग्न समारंभात असो, कुठल्याही धार्मिक समारंभात असो, कोरे सरांचं तर विशेष करून देसाई सरांचं मार्गदर्शन हे स्वतः आम्हाला असतेच.
मी अनिल कोळेकर, नागज आणि किडमिश्री दोन्ही गावात स्थलांतरित असतो. मी आता सध्याला शेती करतो.
माझं नाव विश्वनाथ हनुमाने. मी टेक्स्टाईल इंजिनिअरिंग केलं आणि एका ॲज अ मॅनेजर म्हणून एका कंपनीमध्ये मुंबई इथं काम करतो आणि मी मुंबईला सध्या स्थलांतरित आहे.
माझे नाव सुखदेव दादा रुपनर. मी सध्या आर्मीतून रिटायर्ड झालो आहे आणि राजकारणात पण सक्रिय आहे. सरांना पण सगळ्यांना माहीत आहे, ठीक आहे. आणि सामाजिक कार्यात पण सर्व सर्व ठिकाणी मी सक्रिय आहे आणि सध्या मी बिझनेसमध्ये पण आहे आणि मुंबईमध्ये स्थायिक आहे. तसं पूर्ण मी सेटलमेंट पुण्याला आहे. कोणताही विद्यार्थी आपल्या हातून चांगला वाईट घडू नये, फक्त चांगलाच घडावा ह्यासाठी शिक्षक सगळे मार्गदर्शन करत असतात. आज आम्ही आर्मीची सेवा करत असताना आपल्या गावचं नाव, देशाचं नाव, आपल्या आईवडिलांचं, शिक्षकाचं नाव त्या सीमेवर काम करत असताना सगळ्यात आनंद होतो काय, आपण ह्या नागज गावचा, सांगली जिल्ह्याचा हा आहे आणि आपण एक भारताचा एक नागरिक आहे म्हणून.
तर मी संभाजी शिवाजी काबुगडे, मी मुंबई महानगरपालिकेमध्ये फूड इन्स्पेक्टर या पदावर काम करतो आहे.
माझं नाव सचिन गणपत खंदारे. मी या शाळेतून 99-2000ची बॅच पूर्ण केली आणि माझा प्रवास असा आहे की मी 11 वर्ष पैलवान राहिलो. नॅशनल गोल्ड मेडलिस्ट आहे मी एक. आणि त्याच्यानंतर व्यापारात पडलो. माझे थोड्याशा गुडघ्याला इंजुरी झाल्यामुळे मी व्यापारात पडलो, तिथं पण सक्सेस झालो. मी टीचा सगळ्यात मोठा होलसेल व्यापारी आहे. हां, माझं स्वतःचं ब्रँडिंग आहे SK म्हणून आणि मी आज 40 गावाला माल सप्लाय करतो. या त्यातून दुसरी लाईन यूज केली मी. मी सर्व आपल्या भारतात तसं म्हटलं तर 3% लोक फक्त शेअर मार्केटमध्ये आहेत. त्यातला मराठी माणूस म्हणून मी सगळ्यात इंजुरी आहे. 42 लाख रुपयेचा पोर्टफोलिओ आहे माझा शेअर मार्केटमध्ये. हां, कारण मी स्वतः त्याचं ट्रेडिंग करतो आणि सगळ्यांना नॉलेज पण देतो. आपला मराठी माणूस कुठंतरी शेअर मार्केटमध्ये कुठंतरी पाय लावला पाहिजे आणि त्याचं नॉलेज असलं पाहिजे. कारण दुनिया अमेरिकासारखा देश 50% लोक तिथं मार्केटिंग करतात, आपल्यात फक्त 3% लोक मार्केटिंग करतात. तर त्याचं ज्ञान असावं म्हणून प्रत्येकाला मी जे काय असेल ते शेअर मार्केटचं ज्ञान सांगतो. एवढं.
माझे नाव शंकर मारुती मदने, गाव माझं रायवाडी. मी दहावीमध्ये अर्धवट शाळा सोडली, कारण मला सुरुवातीपासून शेतीचा नाद.
त्यातून मी द्राक्षीबाग, कांद्याचा व्यापार, रोपांचा व्यापार यातून पहिल्यापासून मी शाळेतून शाळा कमी शिकलो, पण माझ्या मुलांना मी शाळेचे शिक्षण भरपूर देत असे. एक मुलगी, दोन मुलं आहेत माझे. तिन्ही मुली मी बाहेर टाकले. शेतकरी असून मी मुलं बाहेर टाकलीत.
माझे नाव राजू बाबर, राहणार आरेवाडी. माझा व्यवसाय सध्या शेती आहे.
माझं नाव जयसिंह राजाराम घागरे. मी शेती करतोय, पार्ट टाईम दुकान बघतोय, एवढंच.
माझे नाव आप्पासाहेब बाबासो माने. मी सध्या शेती हाच व्यवसाय पत्करून शेतीच करतोय.
माझे नाव विश्वासराव पोपट गायकवाड, सध्या शेती करतो.
माझे नाव गजानन शंकर माळे. मी सध्या शेतीच करतो.
मी संदीपान श्रीमंत रुपनर, राहणार निमज. मी सध्या शेतीच करतोय.
माझं नाव रमेश नामदेव शिंदे. मी आर्मीमध्ये जॉबला आहे. सध्या 21 वर्ष सर्व्हिस झाल्या कंटिन्यू. ओके, नमस्कार सर.
माझं नाव जाकीर मोहिद्दीन मुल्ला. मी सध्या सातारमध्ये व्यवसाय करतो.
माझं नाव चंद्रकांत नामदेव रुपनर. मी या बॅचचा सगळ्यात ढ विद्यार्थी आहे, पण माझ्या मुलाला दहावीत 90% मार्क मिळाले आहेत, तर मी ढ असल्यामुळे माझ्या मुलाला शिक्षण दिलं आणि सध्या डेप्युटी सरपंच म्हणून निमजमध्ये कार्यरत आहे.
माझे नाव समाधान बाबुराव साबळे, गाव रायवाडे माझं. सध्या मी किनारा बिअर बारमध्ये मॅनेजर म्हणून काम करतो आहे.
मी प्रवीण राजाराम बेडगे, मी किराणा मालाचं दुकान चालवतो.
नमस्कार, मी उल्हास सदुनी काळे, एक साधा कॉन्ट्रॅक्टर आहे आयरिल नवी मुंबईमध्ये.
नमस्कार, माझं नाव हरिभाऊ दशरथ देशिंगे. मी सध्या शासकीय नोकरी न्यायाधीशपदी काम करतो. सध्या बुलढाणा येथे कार्यरत आहे. सन 2015पर्यंत मी मुंबईला वकिली केली आणि 15पासून आजपर्यंत मी न्यायाधीश या पदावर महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी काम करत आहे.
माझे नाव विजय सुभाष कोरे. माझा छोटासा हॉटेल व्यवसाय आहे. धन्यवाद.
हॅलो, माझं नाव शिवाजी शेळके. मी राहतो रायवाडीत, मी शेती करतो आहे.
विद्यार्थ्यांचं सर्व मनोगत या ठिकाणी झालेलं आहे.